केलेले आहे. त्यामध्ये जे रेड झालेली आहे एल सी बी की, त्यांनी सापळा रचून एक मोठा कंटेनर सीज केलेला आहे. त्या मोठ्या कंटेनरमध्ये मुख्यतः जवळपास एकशे वीस बोरे सुगंधित प्रतिबंधित पान मसाला आणि तंबाखू हे आम्ही सीज केलेले आहे. कारण की जे ट्रक जे होता ते आम्हाला माहिती मिळाली होती की त्यामध्ये वेगळे काय सामानची विल्टी आहे आणि त्यामध्ये आतमध्ये वेगळं काय सामान इलिगल तरीके से ट्रान्सफर होत आहे. या माहिती मिळाल्यानंतर आम्ही जवळपास दोन दिन नाकाबंदी केले समृद्धी हायवेवर आणि आमची क्राईम ब्रांचची टीमने ते ट्रक जर सापडला तर ते ड्रायव्हरला प्रश्न विचारले तर त्यांनी बरोबर उत्तर उत्तर दिले नाही आणि आमची जी माहिती होती ते पण डबल व्हेरीफाय झाली, कारण त्याच्याकडे जी बिल्टी होती ते जे सामानाची होती ते सामानची क्वांटिटी त्या कंटेनरची साईजपेक्षा खूप कमी होती. तर आम्ही लगेच त्या ट्रक कंटेनरला जवळचे पोलीस स्टेशन सिंधीला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्याची एक्साईज डिपार्टमेंट आणि एफ फूड अँड ड्रगचे लोकांना माहिती देऊन त्याला उघडले. त्यामध्ये आम्हाला जवळपास सात हजार किलो प्रतिबंधित सुगंधित तंबाखू पान मसाला भेटलेले आहे. आणि यामध्ये जे आरोपी आहे, आम्ही दोन आरोपी जे ट्रक ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनर आहे, तसेच ट्रकचे ट्रान्सपोर्टचे मालिक, ट्रकचे मालिक आणि जे आम्हाला आरोपीकडून माहिती मिळाली ते आम्ही व्हेरीफाय करून त्यांना पण आरोपी केलेले आहे. जे ट्रक जे आहे ते राजस्थान पासिंगचे आहे, पण त्यामध्ये जे ड्रायव्हर जे आहे ते हरियाणाचे आहे. तसेच जे ट्रकचे मालिकचा ॲड्रेस जे आता दिसत आहे सिस्टमवर ते दिल्लीचे दिसत आहे. तर ते इंटरस्टेट गँग रॅकेट आहे ते आम्हाला नक्कीच खात्री झालेली आहे. यामध्ये सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट की जे किंमत जी आहे तंबाखूची जवळपास सत्तर लाख रुपये आहे, तसेच तीस लाख रुपयाच्या कंटेनर हे अंदाजित किंमत आम्ही धरलेली आहे. जवळपास एकूण एक कोटी सहा हजार रुपयाचा मुद्देमाल आता जप्त झालेला आहे. याच्या अगोदर ते ट्रक कुठे कुठे गेला होता आणि त्याचे कुठे कुठे काम चालू आहे त्यावर पण आम्ही तपास करत आहे.